आणि ह्यो सगळं कृत्रिम, ह्यो सगळं कृत्रिम, सगळं कृत्रिम. अरे आता कसं वाटतंय?
हा तुम्ही रायडर वाटतो, रायडर.
तर आता आम्ही बर्फात जाऊक रेडी झालो आणि हे असे बर्फातले कोट हे आम्ही आता घेतला, हे रेंटवर घेतला आणि हे इकडे सर्रास मिळतात. आमच्या टूरमध्येच ह्याच्यासोबत टाईप होतो आणि त्यांनी आमका हे कमी रेटमध्ये दिला नाही. तर आता आम्ही खोकसरला चाललो आणि खोकसरला स्नोफॉल होता असं इकडे सांगतात आणि आमका बर्फ मिळूक हवं ह्या हिशोबाने आम्ही सगळं अरेंजमेंट केलेली असा. आणि अटल टनलच्या पुढचा जो बेल्ट आहे ना, त्या बेल्टजवळ हे असे दगडी किंवा असे हे पर्वत असत, दरड कधी पण कोसळू शकता. आणि आमच्यासमोर पण ही एक दरड कोसळलेली आहे. नमस्कार मित्रांनो, मी राज साळुंके, Being Raajgo माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करते. तर आता आम्ही कोकसरमध्ये असाव आणि कोकसरमध्ये ह्या सगळ्या पर्वतरांगाचो आम्ही मजा घेत आहोत. इकडे स्नोफॉल झालो आहे आणि हे सगळं इकडे बर्फ पसरलेलो आहे आणि भारतातून जगभरातून इकडे पर्यटक येतात आणि या बर्फाचा आनंद लुटतात. ॲक्टिव्हिटी चालू आहेत, छोट्या मोठ्या ॲक्टिव्हिटी चालू आहेत, परंतु आम्ही पण ॲक्टिव्हिटी करणार होतो, पण आम्ही अंदाज काढला, त्यामुळे म्हटलं इकडे तर बर्फ काही तेवढं नाही आहे, मग उगाच पैसे खर्च करून पण अर्थ नाही. मग आम्ही म्हटलं फिरून येऊया, फोटो बिटोच काढूया, म्हणून आम्ही इकडे येलो. आणि हे आमचे कांडेचोर इकडे असत. हे कांडेचोरांनो हाय करा, हे सगळं बर्फ आणि बबलू आमचा फोटो काढता.
0.5. 0.5.
ये बर्फा में बैठे हम.
तर ह्या असा कोकसर आणि कोकसर ह्याच्या पुढे लागता रोहतंग पास, परंतु रोहतंग पासला आता एंट्री रिस्ट्रिक्टेड आहे, एंट्री नाही आहे तिकडे, कारण तिकडे खूप मोठी बर्फवृष्टी होता आणि जवळजवळ 8 ते 9 फुटाची बर्फवृष्टी होता, त्याच्यामुळे तिकडे खूप रिस्क असा आणि तिकडे कोणाकच आता सध्या एंट्री नाही आहे. तर या आम्ही आता कोकसरजवळ थांबलो आणि कोकसरजवळ ह्यो असो काहीसो नजारो हा, खूप सारे पर्यटक असत. अर्थात इकडे स्नोफॉल नाही होता, परंतु एवढा तर चालता. तर ह्या बर्फात पायाची ग्रीप बनवणं कठीण होता, तेवढं जमत नाही आणि नॉर्मल शूज तर इकडे चालत नाही. तर आम्ही जे हे घेतलं होतं ते हे असे शूज मिळाले होते आणि तरी पण कठीण जाता, कारण तेवढी टेक्निक लागता ह्या बर्फात ग्रीप बनवूची. आणि माझा 2-3 वेळा पाय तिकडे निसटत होतो आणि मी पाण्यात असे पाय माझे बुडले होते. अजून वरती जायचा प्रयत्न करतो आणि जितका जमा तेवढा आम्ही त्या ग्लेशियरमध्ये जाणार आहोत. तिकडे एक बर्फाचा ग्लेशियर बनता, तर आम्ही जाणार आहोत. पुन्हा तेच ब्रिथिंगसाठी प्रॉब्लेम, ऑक्सिजन लेवल लो होता, त्याच्यामुळे पटकन दमक होता. आणि ही वरती एक बर्फाची लादी बनली आहे आणि त्याच्या खालून पाणी पास होता. म्हणजे जसं बर्फ वितळता ना उन्हान, तसं पाणी त्या बर्फाच्या लादीच्या खालून वाहता.
ए आपला आशू काय गोट्या, हो गोट्या
इथपर्यंत आला आणि हे बघू पुढे जायचा प्रयत्न करू.
मम्मा
ऑक्सिजनची कमी आहे बघ.
आणि बर्फच बर्फा,
ते काढा फोटो. थांब, मी उडवते, थांबे, मी उडवते, तू असा
ते तोंडावर उडू नकोस.
लवकर.
ए थांबे असं नको. ए
भरपूर प्रचंड स्नोफॉल होता.
स्नोफॉल होते, स्नोफॉल,
स्नोफॉल स्नोफॉल
स्नोफॉल होतोय, स्नोफॉल होतोय,
हा स्नोफॉल.
स्नोफॉल स्नोफॉल.
स्नोफॉल होतोय, स्नोफॉल,
व्हिडिओ कर, व्हिडिओ कर.
आणि ह्यो सगळं
स्नोफॉल होते,
स्नोफॉल,
कृत्रिम, ह्यो सगळं कृत्रिम, सगळं कृत्रिम.
स्नोफॉल. सगळे फिरव, सगळे फिरव. स्नोफॉल, स्नोफॉल. गोट्या
स्नोफॉल हो रही है भाई.
आणि आणि या
इकडे उडव, बबलू उडव.
बस झाला, बस झाला लावड्या, बस झाली, बस झाली.
आणि या अरे ऐक रे, आणि या स्नोफॉलचे सगळे करते करविते. अरे आता कसं वाटतंय?
गार वाटतंय.
गार गार वाटतंय आणि गार गार वाटतंय. तर इकडे आंध्राचा एक मित्र भेटलो आणि त्याचे 200K followers आणि यूट्यूब चॅनल आहे त्याचा. आणि मग बहुत अच्छा लगा मेरे को.
जय महाराष्ट्र.
Yes bro.
तर मित्रांनो, संपूर्ण भारतातून खूप सारी लोक इकडे मिळतात, खूप सारे यूट्यूबर मिळतात आणि ते आपल्यासोबत जरी मोठ्या चॅनलवाले असले किंवा ज्यांचे जास्त सबस्क्रायबर आहेत असे जरी लोक माणसं भेटली तर ते आपल्यासोबत खूप प्रेमानं बोलतात, कारण त्या लोकांनी सुद्धा कधीतरी छोट्यापासून सुरुवात केलेली असा. तर मागा तसं एक आंध्राचा मुलगा भेटलो, खूप छान वाटलं. तर माझ्या मागे हो सगळं ग्लेशियर असा आणि संपूर्ण इकडे बर्फ असा, ह्या सगळ्या दगडांवर बर्फ आणि तो ग्लेशियर खूप सुंदर वाटतं. आणि हे आपले इंदोरचे मित्र असत, ते एकटे येले आहेत कारण त्यांची गँग सगळी खाली थांबली आहे, ते सुद्धा इकडे मजा करतात. संपूर्ण ग्लेशियर. माका इकडे जायचा होता पण आता शक्य नाही, कारण ह्यो पूर्ण रिस्की पॅच आहे आणि तेवढी मी रिस्क नाही घेऊ शकत.
काय
तर बबलू, तुला कसं वाटतं या बर्फात?
या बर्फात खूप छान वाटत आहे, खूप थंडी आहे, -10 मध्ये चाललोय आम्ही आणि आता सगळ्यांचा थंडीचा बर्फाचा आनंद घेताना सगळे भाऊ माझे बंधू आणि राज साळुंके आहे तिथे.
आणि आपले आम्ही
ह्याच्यानंतर आम्ही जाणार आहोत कुठे कुठे जाणार आहोत?
एक खय रे, खय जाणार आहोत?
एक ह्याच्यानंतर कुठे जाणार आपण? ह्याच्यानंतर कुठे जाणार?
एक खय जाणार आहोत?
सिसू सिसू सिसूला आता तिथे स्नोफॉल चालू आहे तिथे.
सिसूक जाणार आहोत आणि तिकडे पण स्नोफॉल असा आणि
ह्याच्यानंतर डेस्टिनेशन तिकडचं असेल आमचं.
आमची पूर्ण ट्रिप ही वर्थ झाली आहे आणि पैसे वसूल झाले आहेत. हे बघ, तर केतन, तुका ह्या बर्फात कसा वाटता माका जरा सांग.
फुल जन्नत, जन्नत भावा, फुल जन्नत,
बस,
पैसे वसूल, खरंच पैसे वसूल.
फुल फुल कडक.
हे चांगलं वाटतंय.
बबलू तर आमच्या इकडे खूप मजा करता. बबलू, त्याच्यानंतर आपण काय जाणार आहोत?
सुसू सुसू सिसू सिसू सिसू.
सुसूक चालला. सिसू काय सुसू हा? सिसू. ओके, तो आम्ही आता सिसूक जाणार आहोत. आणि मी प्रत्येक गोष्ट सुमितला याच्यासाठी विचारतोय कारण सुमितचो नकाशाचो अभ्यास हा पूर्णपणे भारताचो नकाशा त्याका सगळे सीमा माहिती आहेत, त्याच्यामुळे आमका सुमितची भरपूर इकडे मदत होता. आणि मित्रांनो, नकाशाचो अभ्यास असणं खूप महत्त्वाचा आणि प्रत्येकाने ह्यो प्रयत्न करा, नकाशा भारताचो अभ्यासून घ्यावा. तर ह्यो असा भारतातलो सगळ्यात मोठो टनल म्हणजेच बोगदो, त्याचा नाव असा अटल टनल आणि ह्यो जवळजवळ 9 किलोमीटर अंतराचो असा. तर या अटल टनलच्या समोरच ही पूर्ण पर्वतरांग बर्फान भरलेली असा आणि खूपच सुंदर आणि विहंगमय दृश्य असा इकडे. आणि खूप सारे पर्यटक इकडे थांबले आहेत. आणि ह्या चेकपोस्ट इंडियन आर्मीचा आणि बॉर्डर रोड ऑर्गनायझेशन यांच्या अंडर ह्यो पूर्ण रोड येता आणि ह्यो पूर्ण टनल आर्मीनेच बनवलेलो असा.
आणि आमचे हे कांडोरचर इकडे फोटो काढतात, फोटोशूट जोरात चालू आहे. आणि इकडे खूप थंडी आहे, खूप म्हणजे खूप थंडी आहे. 4 3:30 नंतर इकडे वातावरण जवळजवळ -4 -6 -5 असं असतं. त्याच्यामुळे जाम वाट लागतात, जाम म्हणजे जाम वाट लागतात. त्याच्यामुळे हँड ग्लोव्ज, प्रॉपर असा हे जॅकेट किंवा शॉल वगैरे घेऊचेच लागतात.
तर मित्रांनो, हिमाचलचो तिसरो भाग तुमका कसो वाटलो कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल माझा आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसाल तर आठवणी सबस्क्राईब करा. तुर्तास धन्यवाद.